आणि त्या
सोबतच अमित भैया, खरं तर धीरज भैयाचं भाषण ऐकलं मी आणि त्यांना म्हटलं, तुम्ही कशाला एवढी सगळी लोकं जमा केली आहेत, तुम्ही दोघं भाऊ काफी हायसा, लय भारी बोलताय की, काय गरज नाही एवढ्या सगळ्या लोकांची, भारी बोलताय तुम्ही सगळेजण, भारी म्हणताय. मंचावर उपस्थित सामाजिक न्याय मंत्रालय कसं असावं याचा आदर्श वस्तुपाठ ज्यांनी ठेवला ते आयुष्यमान चंद्रकांत हंडोरेजी. मंचावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत, कृपया नाव राहिलं तर क्षमा करा. या मंचावर सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, जिल्हा प्रमुख आयुष्यमान बालाजी रेड्डी, सहसंपर्क प्रमुख संतोषजी सोमवंशी, संघटिका जयश्रीताई उटगे, अजित रेड्डी, पप्पू कुलकर्णी, रोहिदास चव्हाण, सगळेच आमचे अत्यंत मान्यवर पाहुणे आहेत. Congress, Rashtrawadi Congress, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, CPI, CPM, Samajwadi party, Aam Aadmi party तथा सर्व पक्ष संघटनांचे, सामाजिक संघटनांचे मान्यवर प्रतिनिधी आणि हा आवाज महाराष्ट्रभर पोहोचवणारे सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी. मी जरा पुढच्या सभेला जायचंय म्हणून थोडक्यात आवरायचा प्रयत्न करते आणि काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचा प्रयत्न करते. दादा हो, ही निवडणूक कशासाठी गरजेची आहे यावर धीरज भैयांनी फार यथोचित प्रकाश टाकलाय. ही निवडणूक ज्या मुद्द्यांवरती लढली जाणार आहे त्या मुद्द्यांमध्ये महत्त्वाचे मुद्दे आज घडीला जे आम्हाला कळीचे वाटतात ते शेतमालाचा योग्य भाव, बेरोजगारी, महिला असुरक्षा आणि एकूण या देशातला ठप्प झालेला विकास यावर आणि वाढत्या महागाईवर बोललं पाहिजे आणि त्यावर जास्त मंथन झालं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे असं मनापासून वाटतं. दादा हो, तुम्ही मी सगळे आपण शेतकरी आहोत, काही वर्ग व्यापारी असेल पण आपण बहुतांश लोक शेतकरी आहोत. मला आठवतं 1999ला जेव्हा मराठवाड्याचे लोकनेते सन्माननीय बाळासाहेब थोरात यांचं आगमन इथे झालेलं आहे. थोरात साहेबांचं महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. मला आठवतं की इकडचे जरा शांत राहतील काय, 1999ला जेव्हा लोकनेते दिवंगत विलासरावजी देशमुख पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, त्याच्या आधी 95 ते 99च्या काळामध्ये एक उमेदवार उभे राहिले होते, ते होते प्रदीप राठी. आणि त्यावेळेला एक जाहिरात केली जायची, कबूतर जा जा जा, पहिले मतदान की पहिली चिठ्ठी विधानसभा में द्या.
ते कशासाठी उभे केले होते, कुणाचं मतांचं डिवायडेशन झालं, काय झालं, हे सगळं माहिती आहे, सरांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता आत्ता सुद्धा या क्षणाला सुद्धा मतांचं डिवायडेशन करण्या, इकडची माणसं जरा गप्प बसतील का प्लीज? आता सुद्धा मतांचं डिवायडेशन करण्यासाठी, मतांचं विभाजन करण्यासाठी काय पद्धतीनं भाजपा डेस्परेटली प्रयत्न करत आहे हे मी वेगळं सांगायची गरज नाही. पण तरीही राजे हो, काही महत्वाचे मुद्दे अनुत्तरित राहत आहेत. मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, 2012-14 काळ आठवा, या काळामध्ये सोयाबीनचा भाव होता 3800 ते 4000, कापसाचा भाव होता साधारण 6000 आणि DAP खताची बॅग होती 400 रुपये, बरोबर आहे. 10 वर्षानंतर सोयाबीनचा भाव 4000 आहे, कापसाचा भाव 6000 आहे आणि DAP खताची बॅग झाली आहे 1500 ते 1700. आता या सगळ्यांमध्ये 2012ला एक दिंडी भाजपाकडनं निघाली. दिंडीचं नेतृत्व लातूरमधला भाजपचा नेता करत होता, नाव होतं सन्माननीय आमदार पाशा पटेल. पाशा पटेलांनी कृषी दिंडी काढली. कृषी दिंडीमध्ये डुलत डुलत फडणवीस साहेबही बोलायला लागले आणि ते असं म्हणाले की अध्यक्ष महोदय हे बरोबर नाहीये, हे बरोबर नाहीये अध्यक्ष महोदय, कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. पाशा पटेल पण म्हणायला लागले, अरे मी का म्हणलेलो, अरे शेतकऱ्याचं लेकरू हो मी बी, शेतकऱ्यासाठीच बोलला लाव की काय हाय का माझ्याकडं, अरे माझ्या गाडीमध्ये मुंडे साहेब डिझेल भरते तेव्हा माझी गाडी चाललेली आहे, माझी गाडी चलत नव्हती. त्या पाशा पटेलांची 300 एकर जमीन झाली. त्या पाशा पटेलांचं कॉलेजचं गेट व्हाईट हाऊसला लाजवेल असं झालं. मी इथलीच आहे दादा हो, याच सुशीलादेवी देशमुख कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि विलासरावजींचा 99चा प्रचार केलेली पोरगी आहे. तेच पाशा पटेल जे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे म्हणत होते, तेच पाशा पटेल भाजपच्या काळात कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊन बसलेले आहेत. पण कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊनही सोयाबीन आणि कापसाचा भाव काय याच्यावर त्यांना काहीच प्रश्न पडत नाहीत, त्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत. पाशा पटेलांना फक्त आता एवढाच प्रश्न पडतोय, बांबूचं ब्रँडिंग किती करू आणि मोदीच्या मार्फत अदानी अडाणीकडून किती निधी आणू आणि किती संस्थेत भरू, ह्याच्या पलीकडे त्यांना काय सुचत नाही.
दादा हो, या सगळ्यांमध्ये सोयाबीनचं सगळ्यात जास्त क्षेत्र लातूर जिल्ह्यातलं आहे. सोयाबीनचं संशोधन केंद्र लातूर जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे. आम्हाला आनंद आणि अभिमान आहे, शिवसेनेचा आमचा एक शिलेदार संतोष सोमवंशी, ज्यांनी सोयाबीनचं केंद्र इथं व्हावं म्हणून आंदोलन उभं केलं. पण त्याच पाशा पटेलांनी, जे लातूरचे भूमिपुत्र असतानाही इथलं सोयाबीनचं केंद्र परळीत कसं जाईल याचा विचार केला. लातूरशी ही बैमानी होती, प्रतारणा होती. राजे हो, एवढ्या जाहिराती आपलं चुकायला कुठं माहितीये का? म्हणजे दिलीपरावजी देशमुख माझ्यासाठी खूप आदरणीय आहेत, खूप आठवणी आहेत, वेळेअभावी मी ते सांगत नाही. एकदा एक केस पडली होती पहिली आचारसंहितेची. मला वाटते निवळीला प्रतापराव पाटील आणि आम्ही सभा घेत होतो, काहीतरी केस पडली आणि मी म्हटलं सर केस पडली. ते म्हणले मग काय झालं? अहो सर नोकरी करायची, केस पडली की. ते मला म्हणले केस पडली म्हणजे तू मोठा नेता होणार आहेस, केस पडली की लय मोठा नेता होते. मला त्यानंतर फार केसेस झाल्या, नंतर काही विचार केला नाही मी. पण राजे हो, मला वाटतंय की एक चुकलं बाबा, देशमुख साहेबांचं चुकलं, काँग्रेसचं चुकलं. थोरात साहेबांच्या साक्षीने सांगितलं पाहिजे की साहेब तुमचं चुकलंय, लय मोठं गणित चुकलंय तुमचं. काय चुकलंय साहेब? तुम्हाला ना जाहिरातच करायला येत नाही. काय राव तुम्हाला जाहिरात जमत नाही? बघा बरं मोदीजींची जाहिरात कशी असती. अरे दादा हो, तुम्ही असेल मी असेल, तुमच्या सगळ्यांच्या दंडावर बघा बरं एक धामुक्यासारखं कुणाच्या दंडावर 5 पैसे 4 आण्यासारखी टिकली आहे की नाही? टिकली आहे की नाही? देवीची टिकली आहे, देवी काढली होती. अरे देवी असेल, धनुर्वात असेल, बीजी असेल, बीसीजी असेल, ट्रिपल असेल, गोवर असेल, पोलिओ असेल, नारू असेल, किती लशी दिल्या काँग्रेसनं? 14 लशी दिल्या. 14 14 14 लसी काँग्रेसने दिल्या, पण काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही. मोदींच्या काळात एक कोरोनाची लस आली, एक, आणि एका लशीची जाहिरात. एक लस आली आणि लगेच म्हणले चला त्याचा फोटो काढा, सर्टिफिकेट काढा. सर्टिफिकेटवर फोटो कुणाचा? मोदी बाबाचा. अरे कशासाठी, कुठं वापरलं ते सर्टिफिकेट? पुन्हा ते सर्टिफिकेटच लागलं नाही आम्हाला. आम्ही पेट्रोल भरायला जातोय, पेट्रोल भरताना आम्हाला त्याचा भाव बघू बघू आमचा चेहरा पडतोय, आणि हसरा फोटो कुणाचा? मुद्दी बाबाचा. रे पट्टे. अरे माणसं सुलभ शौचालयाकडे चालली, पोटात कळ यायलेली, आणि फोटो कुणाचा? मुद्दी बाबाचा. लय भारी आहे हे. आता फक्त स्मशानभूमीत फोटो टाकायचा राहिलाय, सगळीकडे फोटो झाले. किती जाहिरात करावी त्याला काही लिमिट आहे? राजे हो, हे नीट समजून घ्या.
काँग्रेसची ही चूक नव्हती, काँग्रेसचा हा चांगुलपणा होता की काँग्रेसने जाहिराती केल्या नाही. कारण जाहिराती चांगल्या गोष्टीच्या नसतात. चांगलं पुस्तक वाचलं त्याची जाहिरात होते का? तुम्ही मोबाईल स्क्रोल करता, नेटफ्लिक्स बघता, काय काय बघता, जाहिरात त्याच्यात पुस्तकाची येते का? नाही. तूप खाण्याची जाहिरात येते का? नाही. बदाम खाण्याची जाहिरात येते का? जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात वाईट गोष्टींची होते. मोदीजी जाहिरात करताहेत कारण ते वाईट विचाराचे लोक आहेत, ते जात आणि धर्मामध्ये भांडणं लावणारी लोक आहेत, म्हणून ते जाहिरात करतात. काल बावनकुळे वाटतं, शृंगारे साहेबांमुळे मला पण बावनसुळेच सुचलं एकदम. अरे काय आता काय सांगायचं त्याचं, जाऊ दे आता बोलत नाही. ते बावनकुळे साहेब म्हणाले म्हणे की मोदींनी विकास काय केला ते मोदींना विचारा. मोदींना विचारायचंय? बावनकुळेजी, मला आपल्याबद्दल प्रचंड करुणा आणि आपुलकी आहे, कारण ओबीसीचा पुन्हा एक नेता संपू नये असं मला वाटतं. कारण आतापर्यंत फडणवीसांनी चंद्रकांत पाटलांना संपवलं, सुधीर मुनगंटीवारांना संपवलं, विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं वाचले, अशी शेलार संपत चाललेले आहेत. पंकजा मुंडे आता कुठे सेटल होऊ पाहत आहेत, पण निकाल लागेपर्यंत माझा काही विश्वास नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. ते बावनकुळे फडणवीसांची मर्जी संपादन करण्यासाठी काल इथे लातूरमध्ये येऊन म्हणतात की विकास काय केला मोदींना विचारा. मोदींना विचारायचं लांब राहिलं, मोदींना विचारायचं लांब राहिलं. बावनकुळेजी, तुमच्या शेजारी बसलेल्या शृंगारेंना विचारायचं होतं की 5 वर्षात लातूरमध्ये काय विकास केला, ते काय केलं लातूरमध्ये? लातूरमध्ये जी MIDC दिसते ती दिवंगत लोकनेते विलासरावजी साहेबांमुळे आली. लातूरमध्ये जे वेगवेगळे प्रोजेक्ट आले ते विलासरावजींच्या काळात आले. लातूरमधल्या जागांचे भाव वाढले ते विलासरावजींच्या काळात वाढले. लातूरमधली लहान लहान लेकरं, लातूरमधली मुलं माणसं कोंबड्यानं बांग दिल्यावर उठत नाही, दूधवाल्याची हाक ऐकून उठत नाहीत, पेपरवाल्याची आरोळी ऐकून उठत नाहीत. लातूरमधली लहान लहान लेकरं ट्युशन आणि क्लासेसच्या सायकलच्या घंटीचा आवाज ऐकून उठतात. हे लातूरला एज्युकेशन हब बनवलं ते विलासरावजींनी बनवलं. लातूरमधल्या वेगवेगळे जे युनिट होते, अगदी पॉलिटेक्निकचं युनिट असेल, ॲग्रिकल्चरलचं युनिट असेल, हे सगळे युनिट विलासरावजींच्या काळात आले. शृंगारे, तुमच्या काळात काय आलं?
काय आलं शृंगारेजी तुमच्या काळात? फार फार तर कॉन्ट्रॅक्टरला कुठं 10% कुठं 12% कमिशन कसं मिळवायचं हे तुमच्या काळात आलं असेल. सगळा कमिशनचा खेळ आहे. दादा हो, या सगळ्यांमध्ये घोळ काय होतोय बघा. ही निवडणूक का महत्वाची एवढाच मुद्दा स्पष्ट करायचा आहे. जर लातूरमध्ये एवढं एज्युकेशनल हब आहे, एवढी लेकरं आमची शिकतात, 5 वर्षापूर्वी जाहिरात करताना मोदीजींनी आणि त्यांच्या भक्तुल्यांनी, ते सगळे भक्तुल्ले जे 15 पैशाच्या हिशोबाने मेसेज करतात, त्यांनी जाहिरात केली होती, भाई और बहनों मैं आपको विश्वास दिलाता हूं, जब हमारी पार्टी सत्ता में आएगी हर साल 2 करोड़ बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे. कहाँ है रोजगार? नोकऱ्या कुठे आहेत आमच्या? अरे आमचे नोकऱ्या नाहीत, आमचे उद्योगधंदे नाहीत. स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाचा नुसतंच गाजर दाखवलं, पण आता आम्ही स्टार्टअप इंडियासाठी लोन मागायचं म्हणलं तर बँक म्हणते तारण दाखवा. अरे आमच्याकडे जर तारण द्यायला असतं तर बँकेला लोणी लावायला कशाला आलो असतो आम्ही? आम्ही बँकेला लोणी लावतोय कारण आमच्याकडे तारण द्यायला नाही ना काही. कोरडवाहू एरिया आहे आमचा. राजे हो, नीट समजून घ्या. एक साधं उदाहरण सांगते, बी फार्मसीच्या पोरांचं पुढचं उदाहरण तुम्ही समजून घ्या. एका कॉलेजमधून बी फार्मसीची एका वर्षाला 200 पोरं बाहेर पडतात. एका जिल्ह्यात साधारणतः 15 कॉलेजेस, म्हणजे एका वर्षात एका जिल्ह्यात 3000 विद्यार्थी बाहेर पडतात. म्हणजेच राज्यातनं वर्षाला 1 ते 1.25 लाख विद्यार्थी बाहेर पडतात. बी फार्मसीचा पोरगा बाहेर पडल्यानंतर त्याला टाकायचं असतं मेडिकल दुकान, पण सगळेच मेडिकल दुकान टाकू शकतात का? 25 ते 30 हजार विद्यार्थी मेडिकलचं दुकान टाकतात, बाकीच्या 70 ते 75 हजार पोरांना मेडिकल दुकान टाकायची ऐपत नसते. त्यांना औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये नोकरी हवी असते, पण औषध गोळ्या बनवणारी कंपनी कुठे आहे महाराष्ट्रात? महाराष्ट्रात अशी कंपनी नाहीये. सत्ता असताना आमचे नेते सन्मान्य आदित्यजींनी मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट आणला होता. या मल्टी ड्रग्ज प्रोजेक्टचा MOU केला होता, पण हा सगळा MOU आता सगळ्या गद्दार गँगच्या खोके सम्राटांनी जे 50-50 खोक्यावर विकले गेले. आणि हो, लातूरकरांनी समजून घ्या रे, इथे गंजगोलाई यांनी मोठी व्यापारपेठ आहे आणि प्रत्येक व्यापाऱ्याच्या दुकानाबाहेर लिहिलेलं आहे, एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही, तर विकलेला नेता परत कसा घेतला जाऊ शकतो हे समजून घेतलं पाहिजे. राजे हो, या सगळ्यांमध्ये या सगळे आमचे उद्योगधंदे गुजरातला पळवले. आता आमची लेकरं ज्यांना नोकऱ्या पण नाहीत, ज्यांनी पुण्या मुंबईला कामधंदा शोधायचा म्हटलं तर पुण्या मुंबईच्या सगळ्या कंपन्या त्यांनी गुजरातला हलवल्या. तुमच्या हातात काय?
जर तुम्हाला वाटतंय की मराठवाड्यात काही आलं पाहिजे, विलासरावजींच्या नंतर इथे लातूरवर जी अवकळा पसरली ती अवकळा जर दूर करायची असेल आणि लातूरचं गतवैभव पुन्हा प्राप्त करून द्यायचं असेल तर गड एक हाती ठेवावा लागेल. खासदार बी आपला आणि आमदार बी आपला. मघाशी धीरज भैयांच्या मागं तुमच्या घोषणा चालू होत्या. तुम्ही म्हणाला, ते म्हणाले येऊन येऊन येणार कोण? तुम्ही म्हणालात काळगेशिवाय दुसरं कोण? तर दुसरं आहे. काळगे साहेबांना आता निवडून दिल्यावर 6 महिन्यांनी पुन्हा अजून एकाला निवडून द्यायचे आपल्याला इथनं. ते दुसरं कोण ते बी नाव माहिती असलं पाहिजे. हा गड एक हाती राखण्याची गरज आहे. महाविकास आघाडीचं हे सरकार. आणि हो, जाता जाता अजून एक मुद्दा की काही मीडियावाले अशा बातम्या करताहेत की ते 45 प्लस करतील, ते 400 प्लस करतील. राजे हो, सगळी ॲड आहे बरं का. जंगली रमी पे आवना महाराज सारखी सगळी जाहिरात आहे. ह्याच्यात काय दम नाही. लक्षात घ्या, तेलंगणामध्ये ह्यांचं काही नाही, केरलामध्ये ह्यांना कुणी येऊ देत नाही, तमिळनाडूमध्ये ह्यांना शून्य आहे, पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी तट देऊन लढत आहेत, तिकडे तेजस्वी यादवने शड्डू ठोकलेला आहे, केजरीवालजींची भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकलेला आहे. महाराष्ट्रातलं चित्र तुमच्या समोर आहे. असं सगळं असताना हे फक्त माइंड गेम खेळत आहेत की आम्ही 400 पार, हे 400 पार होणार नाहीत. अबकी बार भाजपा तडीपार. काय घोषणा द्यायची आहे? चला माझ्यासोबत म्हणा, अबकी बार. आवाज आला नाही. अबकी बार. आवाज आला नाही रे. अबकी बार, अबकी बार. भाजपाला तडीपार करणे ही आपली गरज आहे. आपली, आपली. ही अमित भैयाची नाही, ही आपली गरज आहे. कारण 2019ला त्यांनी आमच्या बोटाला शाई लावली का चुना लावला ते आम्हाला कळलं नाही. अख्खा महाराष्ट्र फडणवीसांनी नासवलाय, फडणवीसांनी महाराष्ट्राचं वाटोळं करून ठेवलंय. जर त्या महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकारणाची घडी उभी करायची असेल तर पुन्हा एकदा सुसंस्कृत माणसं निवडून आणणं ही आपली काळाची गरज आहे. लातूरमध्ये मी पुन्हा प्रचार सभांना येईल. तुर्तास कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नव्हता, पण तरी सुद्धा चुकून माकून भावना दुखावल्या गेल्या असतील, वाईट वाटलं असेल, काही खबऱ्यांची गरज नाही, आता माध्यमं पोचवतात सगळीकडे, पण तरी सुद्धा आणि खबरे तसे पण फार फार तर हाफ बिर्याणी आणि 30-60चेच असतात, त्याच्या पलीकडे काही नाही. असो, त्याच्यावरती काही मला बोलायचं नाही, पण तरीही कुणाला जर काही वाईट वंगाळ वाटलं असेल तर आपल्या सगळ्यांची यक्काची बी माफी अजिबात मागणार नाही. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. शांत, मितभाषी, सुसंस्कृत, एकनिष्ठ, लातूरवर भरभरून प्रेम करणारं असं सन्मानित आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेबांना विनंती करतो की उपस्थित जनसमुदायाला आपण संबोधित करावं. आदरणीय साहेबांना नगरमध्ये एक सभा असल्यानं त्या ठिकाणी जायचं आहे. नुकतंच त्यांचं आगमन झाले आहे आणि थोरात साहेबांना विनंती करतो की उपस्थित जनसमुदायाला आपण संबोधित करावं. उपस्थितांना विनंती की टाळ्याच्या गजरात आदरणीय साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया.
जरा ऑपरेटर मारे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, महाराष्ट्र विकास आघाडी, तिचे सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस असेल.